सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर परिसरात धारदार शस्त्र घेऊन फिरणाऱ्या दोघांवर पोलिसांनी कारवाई केली. वेगवेगळ्या भागात करण्यात आलेल्या कारवाईत तलवार आणि चाकू हस्तगत करण्यात आलेला आहे. या प्रकरणी उपनगर आणि Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वालदेवी नदी पुलाजवळ एक तरुण तलवार घेऊन फिरत असल्याची माहिती उपनगर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सोमवारी रात्री पथकानं धाव घेत तिलक नरेश महरोलिया या संशयिताच्या मुसक्या आवळल्या आहे. संशयिताच्या अंगझडतीत लोखंडी तलवार मिळून आली असून या प्रकरणी अंमलदार जयंत शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दुसरी कारवाई महामार्गावरील Mumbai नाकातील लेखानगर सर्व्हिस रोड भागात करण्यात आली आहे. हॉटेल मधुबन परिसरात वावरणाऱ्या तरुणाकडे चाकू असल्याची माहिती Mumbai नाका पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सोमवारी रात्री पथकानं धाव घेत राहुल राजू सोनवणे या संशयिताच्या मुसक्या आवळलेल्या आहे. अंगझडतीत त्याच्याकडे धारदार चाकू मिळून आलेला असून अंमलदार गणेश बोरनारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.